आजकाल प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे. लहान मुलांपासून अगदी वयस्कर व्यक्तींपर्यंत प्रत्येकजण मोबाईलचा वापर करतोय, स्मार्टफोनचा वापर करतोय आणि प्रत्येकाच्या स्मार्टफोनमध्ये वेगवेगळ्या प्रकारची सोशल मीडियाची ॲप्स आहेत. त्या ॲप्सच्याद्वारे प्रत्येकजण सोशल होतोय, प्रत्येकजण वेगवेगळ्या व्यक्तींशी, वेगवेगळ्या गटांशी कनेक्टेड आहे. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारे गैर नाही किंवा चुकीची अशी कुठलीच गोष्ट नाही. परंतु याच गोष्टीचा जर का अतिरेक झाला किंवा सोशल मीडियाचा किंवा हे जे कनेक्टिंग प्लॅटफॉर्म आहेत या प्लॅटफॉर्मचा जर का आपण दुरुपयोग केला तर अतिशय भयानक घटना घडू शकते. समोरचा कोणताही माणूस तुमचा अगदी व्यवस्थितपणे गैरफायदा घेऊ शकतो. नमस्कार, कारनामा मराठी क्राईम स्टोरीमध्ये मी वैभव आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आता हे सगळं सांगण्यामागचा उद्देश काय आहे की सोशल मीडिया प्लॅटफॉर्म हा चांगला आहेच, त्याचबरोबर वाईट आहे. तुम्ही जसा वापर करून घ्याल त्या प्रकारे आहे. या स्वरूपाची घटना आपण आज बघणार आहोत. online ओळख आहे, एक तरुणी आहे, ठिकाण आहे हैदराबाद. या ठिकाणची तरुणी एका online प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून एका बावीस वर्षीय तरुणाच्या संपर्कामध्ये आलेली आहे. त्या दोघांची ओळख झालेली आहे. आता पाच महिन्यापासून म्हणजे मागील पाच महिन्यापासून यांची ओळख होती, एकमेकांशी बोलणं सुरू होतं आणि देवाणघेवाण सुरू होती, विचारांची परामर्श सुरू होता, या सगळ्या गोष्टी सुरू होत्या. आणि हे सगळं सुरू असतानाच या गोष्टीची कल्पना या मुलीच्या आईवडिलांना नव्हती किंवा हा जो मुलगा आहे हा बावीस वर्षाचा मुलगा विवाहित होता. आता हे सगळं असताना देखील तो एका सतरा वर्षाच्या मुलीच्या प्रेमामध्ये पडलेला आहे. साधारणपणे पाच महिन्याच्या ओळखीनंतर एक महिनाभर त्यांनी त्यांचं जे प्रेम आहे हे त्या मुलाने त्या मुलीकडे व्यक्त केले आणि त्या मुलीने देखील त्याच्या प्रेमाला होकार दिलेला आहे. आता काही काळामध्ये यांचं जे online प्रेम आहे हे घट्ट झालेलं आहे. एकमेकांसोबत प्रेमाचा वार्तालाप करणे, आणाभाका घेणे, गुलुगुलू करणे, चॅटिंग करणे ह्या सगळ्या गोष्टी मोबाईलच्या माध्यमातून सुरू झाल्या, सोशल मीडिया ॲपच्या माध्यमातून सुरू झालेल्या आहेत. तारीख होती आठ नोव्हेंबर दोन हजार चोवीस. या दिवशी हा जो तरुण आहे, या तरुणाचं नाव आहे विघ्नेश उर्फ चिंटू, याने त्या मुलीला अप्रोच केलं आहे आणि त्याने त्याचा जो एक मित्र आहे या मित्राच्या घरी त्याला त्या त्या मुलीला बोलवलेलं आहे. आता ही मुलगी त्या घरी गेलेली आहे. तिथे गेल्यानंतर त्या तरुणाने आणि त्याच्या मित्राने त्या मुलीवरती अनन्वित अत्याचार केलेले आहेत. आता हे झाल्यानंतर मग ती मुलगी त्याच्याकडे लग्नाची मागणी करू लागलेली आहे. सतरा वर्षीय मुलगी लग्नाची मागणी करत होती. अर्थात या मुलीचं वय देखील भरत नव्हतं, परंतु हा सगळा प्रकार तिच्यासोबत घडून आल्यामुळे मग तिने लग्नाची मागणी केली आणि हा जो तरुण आहे या तरुणाने देखील त्या तिच्या लग्नाची जी मागणी आहे ही मान्य केलेली आहे. आता यांचं हे जे काही ती तिच्याकडून मिळवायचं होतं हे मिळवून झालेलं होतं आणि त्याच्यामुळेच त्याच रात्री आठ नोव्हेंबरच्या रात्री या तरुणाने म्हणजेच हा चिंटू उर्फ विघ्नेश याने त्या तरुणीचं डोकं भिंतीवर आपटलं आहे, तिचा गळा आवळला आहे आणि त्या तरुणीला त्या ठिकाणी ठार मारलेला आहे. त्याच दिवशी त्याच्या मित्राच्या सोबतीने हैदराबादमधला जो तुक्कू गुड्डा हा परिसर आहे, या परिसराच्या एका कचरा कुंडीमध्ये त्या तरुणीला फेकून दिले. तिच्यावरती जो कपडा किंवा रॅपिंग करण्यासाठी म्हणून पेपर टाकलेला आहे आणि त्या कचरा कुंडीमध्ये तिला फेकून दिलेला आहे. दुसऱ्या बाजूला तारीख उजाडलेली होती दहा नोव्हेंबर. या दिवशी त्या मुलीच्या आईने मियापूर पोलीस स्टेशन या ठिकाणी तक्रार दाखल केलेली आहे. पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केल्यानंतर मग पोलिसांनी कोणी व्यक्ती बेपत्ता आहेत का या माध्यमातून तपास सुरू केला. त्यावेळेला मग या मुलीचा मृतदेह आढळून आलेला आहे आणि या मृतदेहाची ओळख तिच्या आईने पटवलेली आहे. आता हा मुलगा इतका हुशार निघालेला आहे की त्या मुलीला मारल्यानंतर आणि मारण्याच्या अगोदर देखील त्याने तिच्या आईला फोन केला आहे आणि त्या मुलीकरवी तिच्या आईला असं सांगितलं आहे की आता आम्ही लग्न केलं आहे, आम्ही सुखात आहोत. आणि मारल्यानंतरसुद्धा त्याने तिच्या आईला फोन करून सांगितलं की तुमची मुलगी तुमच्या घरी आलेली आहे. अशा स्वरूपामध्ये एक संदिग्ध वातावरण त्या मुलीच्या आईच्या मनामध्ये तयार झाल्यामुळे मग त्या तिच्या आईने पोलीस पोलीस स्टेशनमध्ये रीतसर तक्रार दाखल केली आणि हा सगळा प्रकार मग पोलिसांच्या पुढे उघडकीस आलेला आहे. आता एक हत्या झालेली आहे, जी हत्या केवळ पाच महिन्याची ओळख आणि एक महिन्याचं online प्रेम या माध्यमातून जर का तुम्ही जवळ येत असाल आणि एकमेकाला पुरतं न ओळखता जर का तुम्ही एकमेकांसोबत वेळ घालवणार असाल तर समोरचा तरुण तुमचा फक्त आणि फक्त गैरफायदा घेऊ शकतो आणि मग याच्यातून तो तुमची कुठल्याही प्रकारे जबाबदारी घेणार नसतो. लग्न करण्याची आपल्याकडे एक पद्धत आहे, ती पद्धत फार पूर्वापार पा काळापासून चालत आलेली आहे. ती पद्धत अशी आहे की अनेक लोक एकत्र येतात, घरची मंडळी एकत्र येतात, देवा ब्राह्मणांच्या साक्षीने मग लग्न ठरत असतं आणि मग तो संसार सुखाने चालतो. अनेकांचे आशीर्वाद या दोघांच्या संसाराच्या मागे उभे असतात, त्याच्यामुळे मग ही लग्न संस्कृती टिकत असते. परंतु online काही क्षणांचं प्रेम, काही काळापुरतं प्रेम असेल आणि जर का एकत्र येत असाल तर शंभर टक्के अशाच प्रकारची दुर्घटना पुन्हा पुन्हा घडू शकते. तर हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, ज्या आपल्या तरुण मित्र आणि तरुण मैत्रिणी आहेत यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, जेणेकरून त्यांच्या बाबतीत जर का अशी एखादी घटना घडणार असेल, त्यांना कोणी अशा पद्धतीने अप्रोच करत असेल तर त्या वेळेत सावध होतील. या संपूर्ण घटनेबद्दल आपल्याला काय वाटतंय ते कमेंट करून जरूर कळवा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.